कामगारांच्या सुविधेसाठी शासनाने कामगार केंद्राची निर्मिती केली आहे, पण कामगारांना सुविधा देण्याऐवजी हेच कामगार आयुक्त गरीब कामगारांना वेठीस धरीत असल्याची चर्चा आता सोलापूर जिल्ह्यात वेगाने सुरू झाल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यातल्या 11 तालुक्यासाठी तालुकानिहाय कामगार केंद्र आहेत, पण तरीसुद्धा एका अधिकाऱ्यामुळे गरजवंत कामगारांची गळचेपी केली जात आहे. सोलापूर कामगार सहायुक्त येलगुंडे हे प्रभारी अधिकारी आहेत. त्यांनी हे प्रभारी पद स्वीकारल्यापासून खऱ्या बांधकाम कामगारांना मोठ्या अडचणीत आणण्यास सुरुवात केली आहे. कामगारांना देता येईल त्या पद्धतीने ते जाणीवपूर्वक आणि एका विशिष्ट हेतूने त्रास देत आहेत. अशा प्रकारच्या चर्चा आता उघड कामगारांमधूनच होत आहेत. सोलापूर कामगार आयुक्त कार्यालयातील हालचाली एजंटांच्या मार्फत होत असल्याची गंभीर चर्चा आता जिल्ह्याभर ऐकू येत आहेत. आणि या एजंटामार्फत गेलं की कठीण कामसुद्धा सुलभ होतं आणि एजंटाला डावललं तर किरकोळ कामसुद्धा कठीण होऊन बसतं. त्यामुळे या कार्यालयात सरकारी अधिकाऱ्यांपेक्षा एजंट महत्त्वाचं होऊन बसले आहेत. अधिकारी पगार घेतात सरकारचा आणि रुबाब मात्र खाजगी एजंटाचा, असा सगळा प्रकार इथे खुलेआम सुरू आहे. बांधकाम कामगारांसाठी शासनाकडून सेफ्टी किट आणि भांड्याचे संच मोफत वाटप दिले जातात, पण सरकार आणि बांधकाम कामगार यांच्यामधला हा एजंट आडवा येतोय. शासनाने मोफत दिलेल्या वस्तूंचेही पैसे कामगारांकडून वसूल केले जातात. कामगारांच्या हिताचं रक्षण करण्याऐवजी संबंधित अधिकारी आणि दलाल एजंट फक्त आपलेच हित साधतात. त्यामुळे प्रभारी असलेले कामगार आयुक्त एलगुंडे यांची शक्य तितक्या लवकर बदली करावी आणि त्यानंतर त्यांच्या ऐकून कारभाराची चौकशी केली जावी, अशी मागणी बांधकाम कामगारांमधून आता होऊ लागली आहे. आणि या एलगुंडांच्या जागी लातूरचे मंगेश झोले यांची नियुक्ती करावी, अशी मागणी आता आमदार अभिजित पाटीलसह आमदार राजू खरे आणि अन्य आमदारांनी देखील कामगार मंत्र्यांकडे केलेली आहे. एलगुंडे यांना पालकमंत्र्यांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे त्यांनी त्यांच्याच आशीर्वादाने हे पद, प्रभारी पद त्यांना मिळालं असल्याची चर्चा देखील कार्यालयीन वर्तुळात ऐकू येत असते. पण आता सध्या मात्र कामगारातूनच उठाव होऊ लागल्यामुळे एलगुंडे यांच्या जागी एकंदरीत त्यांच्याच कारभाराची चौकशी होणं आवश्यक बनलं आहे. कामगारातून होत असलेल्या चर्चा तर अत्यंत गंभीर आहेतच, पण या आरोपात जर तथ्य असेल तर मात्र हे प्रभारी पद त्यांना भलतंच महाग पडू शकतं. आम्ही तर याचा पुढेही पाठपुरावा करीतच राहू. तोपर्यंत पाहत राहा. कॅमेरामन अक्षय समी, भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, सोलापूर.